ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमीसाठी स्वतंत्र जागा निश्चित करावी, आम आदमी पार्टीचे कोल्हापूर नगररचना उपसंचालकांना निवेदन. कोल्हापूर शहरातील ख्रिस्ती समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. सध्या कदमवाडी येथील ख्रिस्ती दफनभूमीची जागा कमी पडू लागली आहे. याचा विचार करून दफनभूमीसाठी स्वतंत्र जागा विकास योजनेत निश्चित करावी, अशी मागणी आम आदमी पार्टीने नगररचना विभागाकडे केली. मागणीचं निवेदन नगररचना उपसंचालक यांना देण्यात आलं.
कोल्हापूर शहराच्या तिसऱ्या विकास योजनेचे काम सुरू आहे. शहरातील सर्व इमारती जागांच्या सर्वेक्षणाचा टप्पा पूर्ण झाला असून पुढील टप्प्यात शहराच्या विकासासाठी आवश्यक सोयीसुविधांची आरक्षणे निश्चित केली जाणार आहेत. शहरातील ख्रिस्ती समाजाची लोकसंख्या लक्षणीय असून सध्या कदमवाडी येथील ख्रिस्ती दफनभूमी ही पूर्ण भरलेली आहे. भविष्यातील लोकसंख्या वाढ, मृत्यूदर आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने दफनभूमीसाठी योग्य व वैज्ञानिक नियोजन करणं गरजेचं बनले. यासाठी आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळानं नगररचना उपसंचालक दिलीप कदम यांची भेट घेऊन या प्रश्नाकडे लक्ष वेधलं. ख्रिस्ती समाजाच्या प्रतिनिधींनी दफनभूमीचा प्रश्न गंभीर बनत चालला असून यावर लवकर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या शिष्टमंडळात आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, वायल्डर मेमोरियल चर्चचे सचिव संदीप थोरात, आशुतोष बेडेकर, मनीषा गायकवाड, सचिन मालप यांचा समावेश आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.